गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? मी नाही आहे मजेत, मी थोडीशी आजारी पडली आहे. काय झालं ना, त्या दिवशी आमच्या इथून पायदिंडी सोहळा म्हणजे नाही का पायदिंडी वाटा लावण्यासाठी मी गावाला गेलते. आणि त्याच्या आधी पण दोन दिवस ना रानात म्हणजे इलेक्शनचं नाही का मतदान होतं तेव्हा मी गेले होते. तेव्हा पण रानात भाजी उपटायचं काम चालू होतं, त्यामुळे एक दोन तास तिथं उन्हात गेले. त्याच्यानंतर एक दिवस मध्ये गेला, मग लगेच आम्ही त्या दिवशी दिंडी वाटा लावायला गेलो आणि ते बिना चप्पलचं जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर चाललो. आणि डोकं ऊन पण होतं भरपूर, कारण दिंडी यायलाच उशीर झाला होता आणि एक तर डांबरीवर एवढे पाय बाजत होते ना. आणि खरं सांगते आता तुम्ही म्हणाल एवढी नाजूक झाली की ही, पण खरंच म्हणजे मला पहिल्यापासूनच म्हणजे एवढं उन्हात गेलं ना जमत नाही, जास्त उन्हात गेलं ना लगेच चक्कर वगैरे येते. आणि त्या दिवशी दोन तीन किलोमीटर ना मी जवळजवळ उन्हात चालले, त्याच्यामुळं बिना चप्पलची. त्याच्यामुळे मी घरी आले ना संध्याकाळी, त्यात नेमका तुम्ही व्हिडिओ पाहिला की नाही मला माहीत नाही, पण ह्यांच्या आत्याचा मुलगा पण येणार होता, जे म्हणजे गडंगनार खायला बोलवलं होतं मी. मग मग त्यामुळे मी पहिले आले ना, एक तर इतकी थंडी वाजून आली, ताप आला एकदम जाम. घरी आल्यावर चार पाच वाजता मग मी लगेच डॉक्टरकडे गेले, की इंजेक्शन मारून आले, गोळ्या घेतल्या आणि आता त्याला बोलवले, म्हणले स्वयंपाक तर केला पाहिजे. मग मी नाही का पटापट आवरलं तसंच आणि मग स्वयंपाक केला, त्याला जेवू घातलं, कारण आता तो लांबून येणार होता आणि आता रोजच कोणाचं ना कोणाचं आमंत्रण असतं. आणि आता तर आधी आपण हा म्हणले बोलवले म्हणल्यावर स्वयंपाक तर केला पाहिजे. मग मी तसंच स्वयंपाक केला, त्यातला नाही का एवढी सजावट पण केली, कारण ते ते तर मला करायचीच होती काहीतरी वेगळं म्हणून, फील द्यायचं होतं त्याला त्याच्यामुळं. आणि ते झालं. आणि त्याच्यात काल आणि परवा म्हणजे दोन दिवस आहे ना पूर्ण झोपूनच काढले, काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही काय नाही, कारण आधी तब्येत महत्त्वाची. ज्या रील्स वगैरे आहेत टाकलेल्या त्याच मी अपलोड केल्या. तरी काल मी एक व्हिडिओ केला होता रेकॉर्ड, कारण व्हिडिओ काढलेले होते माझ्याकडे, फक्त त्याला व्हॉइस एडिटिंग करायची होती, व्हॉइस देऊन मग ते पण केलं मी. तर आता सव्वा नऊ वाजलेत, नाश्त्याची वेळ झाली आणि नाश्ता करते, गोळ्या घेते आणि परत एकदा तुमच्याशी कनेक्ट होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आत्ताच मी नाश्ता केला, गोळ्या घेतल्यात, कारण नाश्ता पण नाही का भाजी चपातीच केली, कारण गोळ्या घ्यायच्या म्हणल्यावर नाश्ता पण चांगला पाहिजे, कारण नाही का रिॲक्शन वगैरे येत नाही त्याच्यामुळं. आणि नेमकं काय झालं, सकाळी अलारामच वाजला नाही आज आजच, आणि मी त्यामुळे जागच आली नाही. आणि आयुषचा क्लास असतो म्हणजे नाही का त्याला साडेसहाला क्लास असतो, त्याचे पप्पा त्याला सहा सव्वा सहाला सोडून येतात क्लासला, आणि सार्थकची पण शाळा असते साडेसहाला. पण असं झालं अलाराम वाजलाच नाही, लावला होता मी, काय झालं काय माहीत, <clears throat> कारण माझी तब्येत बरी नाही त्याच्यामुळे मी गोळ्या खाऊन झोपले ना, मला एवढी जाम झोप लागते ना, जागच आली नाही. तशी नाही तर अलाराम जरी वाजला नाही ना, म्हणजे वाजायच्या आधीच मला कधी कधी जाग येते, पण आता गोळ्या खाल्ल्यामुळे एवढी जाम झोप लागली आणि थंडीमुळे तर झोप लागतेच. आणि बाकी कोणाला जाग आली नाही, डायरेक्ट पावणे सात वाजता मीच मीच पावणे सात वाजता अशी बाहेर उजेड दिसला म्हणून मी यांना म्हणलं अहो पावणे सात वाजले. मग मग काय काय एवढं आवरावर पाहतो तर लाईट पण नाही, त्याच्यामुळे गॅसवरच पाणी तापवलं. त्यामुळे आईचा क्लास पण मिस झाला आणि <laughs> सार्थकची शाळा पण मिस झाली. त्याच्यामुळं मग आता गाडीवर आता हे गेले ऑफिसला पटकन आवरून, पण आता त्याला जर सोडायला जायचं म्हणलं गाडीवर एवढ्या थंडीत, आधीच माझी तब्येत बरी नाही, मग त्याच्यामुळे मग म्हणलं जाऊ दे आता, त्याला म्हणलं जाऊ दे आजचे दिवस राहा घरीच, मग काय करणार. आणि त्यात असं झालं ना आता नेमकं आईची आयुषची जायची ट्रिप आणि आता त्याने मला सांगितलं की क्लासवर जाऊन त्याचं हमीपत्र घेऊन ये, क्लासची ट्रिप चालली त्याच्या. आणि मग आता सगळं आवरून मला आजारी असले तरी सगळं आवरून मला आता क्लासवर जायचं, तिथून ते हमीपत्र आणायचं, ते भरून परत चार वाजता सबमिट करायचं जाऊन. आणि त्याची ट्रिपची काहीच तयारी केली नाही, त्याची बॅग पण भरायची, बॅग धुण्यापासून म्हणजे काहीच तयारी नाही, कारण तीन दिवस झाले मी पूर्ण झोपूनच आहे, कारण बरंच वाटत नाही आहे. आज जरा बरं आहे पण आता बरं आहे, पण एवढी दगदग आहे ना, आज उशिरा उठलं मग सगळी कामं उशिरा होणार. आणि त्याच्यात बचत गटाच्या मीटिंगचा पण मेसेज आला की अडीच वाजता मीटिंग आहे, आता कसं हँडल होणार आहे माझंच मला माहीत नाही, पण आता करायला तर लागत. मीटिंग समजा सांगते मी आजारी, पण सा आयुष आणि आयुषला नाही का त्याला म्हणजे पोरांचं कसं असतं ट्रिपला जायचं असं सगळ्याच मुलांचं म्हणजे नाही का नवीन कपडे सगळं बूट बीट सगळं इथून सुरुवात असते. पण त्याने मला सगळं लिस्टच बनवून दिली, मम्मा हे आण ते आण ते आण. आणि त्याला सोबत न्यायला नाही का थोडंसं बिस्किट वगैरे पण आणा म्हणलं मॉलमध्ये जाऊन. त्याच्यामुळं आता मी पटापट काम आवरते आणि जाते घेऊन येते सगळं. आता मीटिंगला जर जायला वेळ भेटला तर जाईल, नाही तर आता आयुषचीच तयारी करायला लागेल, कारण आता आजारी जरी असलं तरी त्याची तयारी तर करून दिली पाहिजे, कारण आता त्याला एवढं लांब जायचं आहे. सगळं नाही का व्यवस्थित बॅग वगैरे भरून त्याची. बाकी काय नाही, मग हेच तुमच्याशी शेअर करायचं होतं की माझी काय तब्येत बरी नाही आहे, त्यामुळं व्हिडिओ वगैरे काय म्हणजे काढायला काय वेळच नाही मला. मोबाईल पण बघायला वेळ, गोळ्या घातल्या एवढी जाम झोप लागते ना की जाग पण येत नाही दुपारची सुद्धा, रात्रीसारखी एकदम सुम झोप लागते. नाही तर तशी मी दुपारचं झोपत नाही, कारण मला झोप येत नाही दुपारचं, लवकर उठते त्याच्यामुळं झोप येत नाही मला. आणि त्यात आता वॉक ह्याला म्हणजे आम्ही वॉकिंगला पण जायचो, पण आता ते पण बंद झाले कारण मीच आजारी पडले, त्यामुळे त्या दोन करता येईल मी आता मी बरी झाल्याशिवाय काय ते पण नाही चालू करता यायचं वॉकिंगला जायचं, त्याच्यामुळे ते पण बंद आहे सध्या. खरं सर्दी आहे ना कधीच कोणाला होऊ नये सर्दी. आणि एक तर कसं झालं माहिती आहे का, मला एक तर धुळीची ॲलर्जी आहे आणि त्याच्यात काय होतं सकाळ सकाळ उठलं ना गार हवा जर लागली ना नाकाला एवढ्या शिंकायला येतात आणि एवढी थंडी पडली ना बेकार. आमच्या घरासमोर नेमकं पॉली हाऊस आहे आणि तिथं सारखं म्हणजे नाही का असं गारठा असतो, म्हणजे गार असते ना ती शेती समोरची, आणि एकदम किती वीस फुटच अंतर आहे आमच्या घरापासून आणि त्या पॉली हाऊसमध्ये. त्यामुळे ना दरवर्षी थंडीचा तडाखा आम्हाला जरा जास्तच अनुभवावा लागतो आणि असतीच, आणि ह्या वर्षी तर थंडी पण जास्त आहे, त्याच्यामुळे थंडी आमच्याकडे जास्त असते. आणि ते धुळीची ॲलर्जी असल्यामुळे मला जर सर्दी झाली ना एवढा भयंकर त्रास होतो ना, त्याच्यामुळं इतका त्रास होतो म्हणजे मी शब्दात सांगू नका. ज्याला ॲलर्जी आहे ना त्यालाच माहिती आहे, तो समजू शकतो ज्याला धुळीची ॲलर्जी ती सर्दी जर झाल्यावर किती त्रास होतो ते. तर असू द्या, चला आता आवरते काम. आवडला असेल.
आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय झाले काय माहिती, दोन तीन दिवस झाले की सबस्क्रायबर सारखे कमी होत आहे, जास्त होत आहेत, म्हणजे एक एकने कमी होते. काय काहींचं काय कन्फ्युजन होते माहिती आहे का. मी आता ना मी काय नवीनच म्हणजे यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, त्यामुळे माझं काम आहे सांगणं की बऱ्याच जणांना माहीत नसतं की माझे जर व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, असं माझं काम आहे सांगायचं. पण काही काहींचा असं गैरसमज होते ना की त्यांना असं वाटतं की प्रत्येक व्हिडिओ पाहिल्यावर सबस्क्राईब करायचं की काय, पण तसं काही नसतं. एकदा सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनचं बटन पण एकदाच दाबायचं, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला ना की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला म्हणजे मोबाईलवर येतं. आणि सबस्क्राईब एकदाच करायचं, मी माझं काम आहे दर व्हिडिओला सांगणं, त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओला काय काय जण काय करतात, प्रत्येक व्हिडिओला सबस्क्राईब करतात, त्यामुळं सबस्क्राईब होतं अनसबस्क्राईब होतं, असं एक दोन येणे ना सारखं रोजच तीन चार दिवस झाले असं चाललं. मी वाय टी स्टुडिओला जाऊन पाहते, त्याच्यामुळे रिक्वेस्ट आहे एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा एकदाच, परत काय करायची गरज नाही माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर. आणि मग तुम्हाला ते नोटिफिकेशन आले की तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग आता भरपूर काम आवरायचं पडले, कारण आता तुम्हाला हे बघा फक्त डबा करून दिला मी उशीर झाल्यामुळं. फक्त काय केलं माहिती आहे का, पटकन कांद्याची चटणीच केली, भाजी पण निवडायला वेळ नव्हता मला, उशीर झाल्यामुळे सगळंच प्रॉब्लेम होतो. कारण आयुषचं साडेआठला शाळा म्हणजे स्कूलची बस येते, त्याचा शाळेतला पण क्लास असतो, तो दहावीला असल्यामुळे शाळेत पण क्लास आहे, बाहेर पण एक्स्ट्राचे क्लास आहे. एक्स्ट्राचा क्लास जो आहे बाहेरचा तो मिस झाला आहे, त्याच्यामुळे आता शाळेतला काय मिस होऊन चालणार नाही, त्यामुळे पटापट सगळीच गडबड झाली. तर हे बघा किती म्हणजे नाही का किचनवर किती पसारा पडला आहे. आता सार्थकची पण शाळा मिस झाल्यामुळं त्याला <coughs> त्याला मी आता तो मदत करेल मला, तरी त्याने आता घर वगैरे झाडून घेतले, थोडेफार मदत करतो तो, आजारी असल्यावर घरी असल्यावर करतो थोडंफार मदत. चला तर मग व्हिडिओ खूपच मोठा होते, बाकीचा व्हिडिओ मी तर चला व्हिडिओ खूपच मोठा होते. परत एकदा सांगते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही चुकीचं वाटलं किंवा काही सांगावंसं वाटलं मला तर बिनधास्त कमेंट करून सांगा. तर चला मग बाकीची तयारी वगैरे मी तुम्हाला उद्या तुम तुमच्याशी शेअर करेलच. चला तर मग काळजी घ्या सगळे, थंडी खूपच वाढली तब्येतीची. चला मग बाय बाय.